नमस्कार मित्रांनो, कोकणातल्या भयकथा या चॅनलवर आपल्या सगळ्यांचा स्वागत असा. तुम्ही जर आजच या चॅनलवर इला असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा. बेल आयकॉन दाबल्यावर खाली येणाऱ्या ऑल ऑप्शनला क्लिक करा, म्हणजे पुढच्या सगळ्या भयकथांचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर मित्रांनो, ही गोष्ट मी माझ्या अमोल नावाच्या एका मित्राने सांगितली असं ती तुमच्यासमोर आज मांडतोय. आमच्या मित्रापैकी एका मित्राच्या वडिलांचा निधन झाला होता. त्यामुळे रात्री आम्ही त्यांच्या अंत्यविधीसाठी 4-5 मित्र जमान त्या मित्राच्या घराकडे गेलो होतो. मित्राची बहीण पुण्यावरून निघाली होती, परंतु ती पोचली नव्हती, म्हणून अंत्यविधीसाठी उशीर होणार होते. रात्रीचे 9 वाजले. बरेच लोक त्या ठिकाणी जमले होते. आम्ही 4-5 मित्र, त्या वाडीतले दोघे तिघे जण आमच्यासोबत त्या ठिकाणी बसले होते. आता कोकण म्हटल्यावर आणि 7-8 कोकणी माणसं एकत्र येली आणि अशा प्रसंगी भूताखेतांची गोष्टी होतलेच यात शंकाच नाही. प्रत्येकजण आपापले अनुभव सांगत होते. त्याच्यात अमोलने सांगितलेलो एक अनुभव माका खूपच भीतीदायक वाटलो आणि तोच प्रसंग आज मी तुमच्यासमोर कथेच्या स्वरूपात मांडतोय. अमोलचा घर मुंबई-गोवा महामार्गाकच होता. रस्त्यापासून त्याच्या घराचा अंतर फार तर 500 फुटाचा. महामार्गावर असलेल्या एका पुलाच्या शेजारून एक कच्ची पायवाट अमोलच्या घराकडे गेली होती. ही गोष्ट 15 ते 20 वर्षापूर्वीच्या, त्यामुळे लाईटची कोणतीच व्यवस्था त्या रस्त्याक नव्हती. त्या पायवाटेच्या दोन्ही बाजू गर्द हिरवीगार झाडी होती. त्या पूल म्हणजे त्या गावाची सीमा होती. त्या ठिकाणी असलेला पूल ता अरुंद असल्यामुळे अनेक अपघात त्या ठिकाणी घडले होते. अनेकांचे जीव त्याच्यात गेले होते. म्हणून तो पुलाचो एरिया ह्यो डेंजर मानलो जायचो. गावातले लोक रात्री अपरात्री कधीच त्या पुलाकडे फिरकत नसायचे. एवढी दहशत त्या पुलाची त्या संपूर्ण गावात होती, कारण कित्येक लोकांका त्या ठिकाणी जीव घेणे अनुभव इले होते.
एके दिवशी अमोलच्या वाडीतील शारदा नावाच्या पोरीचा लग्न अमोलच्या घराकडे होता. त्या काळी आतासारखे हॉल उपलब्ध नव्हते. त्यामुळे जवळजवळ सगळीच लग्ना घराच्या समोर खळ्यात मंडप घालून लावली जायची. जेवणाचे मोठमोठे पंक्ती त्यावेळी खळ्यातच जेवूक बसायचे. लग्न चांगल्या रीतीन पार पडला. सगळी वऱ्हाडी मंडळी घराकडे परतली होती. शारदाची पाठवणी करण्याचो आता वेळ इलो होतो आणि ती पाठवणी करताना त्याची आई, वडील आणि भाऊ यांच्या डोळ्यात पाण्याची धार लागली होती. शारदा आणि त्याचो भाऊ हे एकुलते एक असल्यामुळे शारदावर त्याच्या आईवडिलांचं खूप प्रेम होता. त्यांच्या मनात दुःख होता पाठवणी करताना, परंतु शारदाक एक चांगलो नवरो मिळालो, त्याच्या मनासारखो नवरो मिळालो ह्याचो आनंद देखील होतो. आता लग्न होऊन 15 दिवस झाले होते. शारदाचो नवरो मुंबईत कामाक होतो आणि त्याची मुंबईत खोली देखील होती. त्यामुळे तो जाताना शारदाक पण मुंबईत घेऊन जाणार होतो. जावच्या आदल्या दिवशी तो आणि शारदा शारदाच्या आईवडिलांका भेटा गेले होते, कारण दुसऱ्या दिवशी मुंबईत जाण्याची त्यांची STची तिकीट काढली होती. त्या काळी कोकणातून मुंबईत जाणाऱ्या येणाऱ्या STंचा प्रमाण खूप होता. दुसऱ्या दिवशी ती मुंबईत जाऊक निघाली. दोघांचो संसार खूप सुखाचो चाललो होतो. म्हणता म्हणता लग्नाक 2 वर्षां पूर्ण झाली. शारदाक आता एक गोंडस मुलगो झालो होतो. ती दोन नवरा बायका आणि त्यांचो मुलगो असो एक सुखी संसार त्यांचो मुंबईमध्ये चाललो होतो. एके दिवशी शारदाच्या आईवडिलांनी शारदाक मुंबईक पत्र पाठवल्यानी की तुझ्या भावाचा लग्न ठरवचा असा, तेव्हा तू आणि जावई बापूंनी लग्नाची बोलणी करण्यासाठी म्हणान 4 दिवसाची सुट्टी काढून गावाक येवचा. शारदाक पत्र मिळाला. त्यानं वाचल्यान, संध्याकाळी आपल्या नवऱ्याक दाखवल्यान. ता खूप खुश झाला होता, कारण 2 वर्षानंतर आपल्या गावाक जाऊक मिळणार होता, आपल्या आईवडिलांका आपल्या भावाक भेटाक मिळणार होता. त्यामुळे ता खूप खुश झाला होता. शारदाच्या नवऱ्यान पुढच्याच आठवड्यात 4 दिवसाची सुट्टी काढल्यान आणि कोकणात येणाऱ्या STचा बुकिंग केल्यान. म्हणता म्हणता मुंबईतनं गावाक येवचो दिवस उजाडलो. शारदान आपल्या आई वडिलांका आपल्या भावासाठी खूप कपड्यांची खरेदी केली होती. इतरही काही काही सामान त्यानं खरेदी केला होता. त्याच्यात त्याचा स्वतःचा सामान, त्याच्या मुलाचे कपडे, नवऱ्याचे कपडे, असा म्हणता म्हणता 4 मोठे बोजा झाले होते. त्याच्यात त्यांचो लहान मुलगो, त्यामुळे बोजा जरा अतीच झाल्यासारखे वाटले. पण त्याच्या नवऱ्यान कोणतोही विरोध त्याका करूक नाही.
दुसऱ्या दिवशी ती दोघा जण संध्याकाळी 3:30 वाजता बोरिवली कुडाळ एसटीतून गावाक येण्यासाठी निघाली. त्या काळी रस्त्यावर वाहनांची संख्या फार कमी होती. त्यामुळे एसटी पहाटे पहाटे गावाक पोचायचे. शारदाच्या भावान आणि आईवडिलांनी शारदाक सांगितलं नव्हता की आम्ही त्या पुलावरती येऊन राहतो, तुम्ही पहाटे येतालच ना. पण शारदान त्यांका कळवला होता की तुम्ही उगाच येऊन राहा नकात, ही एसटी कधी येत काय माहीत, त्यामुळे तुम्ही उगाच नको येऊन राहा, आम्ही येतो इलो काय घराकडे. म्हणता म्हणता रात्र झाली होती. एसटीचो प्रवास त्या काळोख्या रात्री सुरू होतो. 12च्या दरम्यान दोघांचेही डोळे बंद झाले. दोघांकाही झोप लागली. 1.5-2 तासाच्या नंतर शारदाचे डोळे उघडले. त्यांना नवऱ्याक उठवल्यान आणि म्हणाला, ओ किती वाजले बघा घड्याळात. शारदाच्या नवऱ्यान घड्याळात बघितल्यान तर रात्रीचे 2:30 वाजले होते. शारदान खिडकीतून बाहेर बघितल्यान तर काय, रस्त्याच्या दोन्ही बाजूक एका काळोख्या रात्रीत उंच उंच झाडा दोन्ही साईडने दिसत होती. शारदा नवऱ्याक म्हणाला, ओ जरा जावा आणि ड्रायव्हरांका विचारा गाडी खंय इली. तसे ते ड्रायव्हरच्या केबिनकडे निघाले आणि ड्रायव्हराक म्हणाले, काय ओ गाडी खंय इली? ड्रायव्हर म्हणाले, ओ गाडी कणकवलीत पोचली, तुमच्या गावाक जायपर्यंत 3 वाजतले. ह्या ऐकान शारदाचो नवरो त्या ड्रायव्हरांक म्हणालो, गाडी आज खूपच लवकर इली ना हो? ड्रायव्हर म्हणालो, होय हो, गाडीची कंडिशन व्यवस्थित असल्यामुळे जरा गाडी वेगात पळवलंय, त्यामुळे आपण लवकर इलो. इतक्यात काही वेळात कंडक्टर आरडलो, चला तुमचे स्टॉप येलो, तुमचे बोजा घेऊन पुढे यावा. तसो शारदान त्याच्या नवऱ्याच्या हातीत बोजा दिल्यान आणि आपण मुलाक घेऊन बोजा सरकत सरकत ती दोघा जण दरवाजाकडे इली. शारदान आपल्या मुलाक खांद्यावर घेतला होता. तो गाढ झोपी गेलो होतो. गाडी थांबली. ती दोघाही बोजा घेऊन खाली उतरली. कंडक्टरने बोजा खाली उतरवण्यासाठी मदत केली नव्हती. सगळे उतरल्यानंतर कंडक्टरने गाडीचो दरवाजा बंद केल्यान आणि गाडी पुढच्या गावी निघान गेली होती. तशी त्या काळोख्या रात्री ती दोघं आणि त्यांचो मुलगो एकाकी पडली. ता भयानक पूल, थंय घडलेले अपघात यांचो शारदाक आता पूर्ण विसर पडलो होतो. ताई गावाक येऊन खुश झाला होता. ता आपल्या आई वडिलांका आपल्या भावाक भेटणार होता. त्यानं आपल्या नवऱ्याच्या घड्याळात बघितल्यान तर रात्रीचे 3:15 वाजले होते.
तेवढ्यात शारदाचो नवरो शारदाक म्हणालो, अगो शारदा, हे चार मोठे बोजा घेऊन आता घराक जायचा कसा गो? शारदा म्हणाला, मी मुलाक घेतय आणि एक बोजा घेतय, तुम्ही तीन बॅगे घेऊन चलाक मिळता काय बघा. त्यांनी तसो प्रयत्न केल्यानी, पण ते बॅगे खूपच जड होते. तेंका ते घेऊन चालणं अशक्य होत होता. इतक्यात ते शारदाक म्हणाले, एक काम करूया, हे दोन बोजा आहेत ना ते ह्या पायवाटेवर ठेवूया आणि आपण घराकडे जाऊया. गडाकडे पोचल्यावर मी आणि तुझे बाबा येऊन परत घेऊन जाऊ हे बोजा. पण शारदा म्हणाला, नको नको, असे कसे ठेवून जायचे एवढ्या रात्री? त्यापेक्षा तुम्ही एक काम करा, दोन बोजा घेऊन तुम्ही घराकडे नेऊन ठेवून यावा. तसा काय घरच जवळच असावं, मी या वाटेवर थांबतोय मुलाक घेऊन. त्यावर ते म्हणाले, शाशा नको नको, तू मॅड झालंस काय? एकटा रवाक या पूल किती खतरनाक असा तुका माहीत आमा? शारदा म्हणाला, ओ 10 मिनिटाची तर वाट असा, तुम्ही जावा बिंदास, मी मुलाक घेऊन थांबतय हय या वाटेवर. तेचो नवरो तसा करूक तयार नव्हतो, पण शेवटी शारदाच्या हट्टापुढे त्यांचा काय चालला नाही. ते म्हणाले, मग एक काम कर, तू रस्त्यावर नको थांबा, तू थोडा या खाली पायवाटेवर येऊन उभ्या राहू. शारदा म्हणाला, ठीक असा, तुम्ही जावा. शारदाच्या नवऱ्यान शारदाक आणि मुलाक आणि दोन बॅगे थंयच ठेवून दोन बॅगे आपल्या खांद्याक लावल्यान आणि ते उचलून तो घराकडे जाऊक निघालो. एवढ्या रात्री शारदान खूप मोठी डेअरिंग करून त्या ठिकाणी थांबण्याचा निर्णय घेतल्यान होतो. एवढ्या मध्यरात्री त्या रस्त्यावर गाडयांचा पण प्रमाण खूप कमी होता. 15-20 मिनिटांनी एखादी गाडी त्या पुलावरून जाताना दिसत होती. तिचो नवरो दोन बॅगे घेऊन त्या पायवाटेन घराकडे निघालो होतो. आता मात्र शारदाक आपण ह्या एवढ्या खतरनाक जागी एकटाच असल्याची जाणीव झाली होती. पण ता स्वतःच्याच मनात धीर देत होता. पण त्याच्या मनातल्या आनंदानं आता भीतीची जागा घेतली होती. इतक्यात त्याची नजर त्या पुलाकडे गेली. त्या काळोख्या रात्रीचा पूल अंधुकसा दिसत होता. आता आपली नजर त्या पुलावरून तो हटवणार होता. इतक्यात एका बाईच्या ओरडण्याचा आवाज त्याच्या कानावरती पडलो. त्यांना निरखून बघितल्यान, पण त्या अंधाऱ्या रात्रीत काहीच दिसत नव्हता. थोड्या वेळान ती बाई पुन्हा एकदा मोठ्या आवाजात ओरडली. आता इलेलो आवाज तेका आपल्या जवळपास इलेलो वाटत होतो.
त्या आवाजान तेचो मुलगो दचकान उठलो आणि रडाक लागलो. त्यानं मुलाक शांत करण्याचो प्रयत्न केल्यान, पण तो अजूनच जोरजोरात रडाक लागलो होतो. तशी ती बाई हसत हसत त्या दोघांच्या दिशेने येता असं शारदाक वाटला. त्यानं आपल्या मुलाक पुन्हा एकदा गप्प करण्याचा प्रयत्न केल्यान, पण तो काय शांत होईना. इतक्यात एक चित्र विचित्र चेहरो असलेली बाई त्या पुलावरून, त्या उतरड्या वाटेवरून खाली त्यांच्याकडे येताना शारदाक दिसली. शारदाक आता काय करूचा ह्या कळाना. शारदाक तर आता रडाक इला. तेना मोठमोठ्यानं आपल्या नवऱ्याक हाक मारूक सुरुवात केल्यान, पण काय दुर्दैव, तेचो नवरो पण त्या काळोखात घराची वाट चुकलो होतो आणि भलत्याच ठिकाणी जाऊन पोचलो होतो. चित्र विचित्र चेहरो असलेली बाई शारदापासून 25 फुटावर अंतरावर उभी होती. त्यानं आपले दोनही हात पुढे केल्यान होते आणि शारदाक म्हणत होती, गो माका काय नको, फक्त तुझं पोरगो दी माझ्याकडे. ह्या ऐकान शारदान तर भीतीन पोरग्याक आपल्या छातीकडे दाबून धरल्यान आणि म्हणाला, मी नाही देवचय. ती बाई अजून 10 ते 12 पावला पुढे इली आणि म्हणाली, तुझ्या पोरग्याक दी माझ्याकडे, मी तेका नेव गिलय, माका बाकी काय नको. शारदा आता मोठमोठ्यान रडत होता. तसो तेचो मुलगो आपल्या आईकडे बघून तोही रडाक लागलो होतो. शारदान पुन्हा एकदा आपल्या नवऱ्याक हाक मारूचो प्रयत्न केल्यान, पण त्याच्या तोंडातून आता शब्दच फुटत नव्हते. एवढ्या थंड वातावरणात देखील त्या घामान पूर्ण भिजला होता. माझ्या पोरग्याक सोड, होय तर माझो जीव घे, असा त्या बाईक त्या रडान रडान सांगत होता. तर ती बाई शारदाच्या खूपच जवळ येऊन पोचली होती. डोळ्यातून रक्त वाहत होता. चेहरो खूप विद्रूप दिसत होतो. तिचे दोन टोकेरी दात बाहेर इले होते. इतक्यात त्या बाईन शारदाच्या मुलाच्या दोन्ही पायांका पटकन पकडल्यान आणि म्हणाक लागली, सोड हेका, मी नेतलय हेका. तसा शारदान त्या बाईच्या हातावर आपले दोन्ही हात मारल्यान, परंतु शारदाचो स्पर्श त्या बाईक काय होत नव्हतो. शारदाचो मुलगो आता मोठमोठ्यान रडक लागलो होतो. शारदान आपल्या मुलाक आपल्याकडे ओढून धरण्याचो प्रयत्न केल्यान. तशी ती बाई मोठमोठ्यान त्या मुलाक शारदाच्या तावडीतून सोडवत होती. तिनं पूर्ण ताकद लावल्यान आणि शेवटी शारदाच्या हातातून तिका हिसकावल्यान आणि शारदा मोठमोठ्यान रडाक लागला. तर म्हणाक लागला, मी तुझ्या पाया पडतय, माझ्या मुलाक काय करू नको. तशी ती बाई मोठमोठ्यान हसत होती. त्या बाईक पुन्हा पुन्हा सांगत होता, माझ्या मुलाक सोड, होय तर माझो जीव घे, पण माझ्या मुलाक सोड. तशी ती बाई अजून जोर जोरात हसत होती.
इतक्यात काय झाला, धावत धावत शारदाचो नवरो वरती इलो. बघल्यानंतर शारदा पूर्णपणे बेशुद्ध पडला होता. त्याच्या बाजूक बसान त्याचो पोरगो मोठमोठ्यान रडत होतो. तेना बॅगेतली पाण्याची बाटली काढल्यान, शारदाच्या डोळ्यावर पाणी मारल्यान. तशी शारदाक शुद्ध इली. तेना पटकन आपल्या मुलाक आपल्याकडे ओढून घेतल्यान आणि त्या मोठमोठ्यान रडाक लागला. शारदाचो नवरो शारदाक विचारलो, अगो झाला काय? त्यानं झालेलो सगळो प्रकार नवऱ्याक सांगितल्यान आणि आता त्या मोठमोठ्यान रडाक लागला होता. म्हणता म्हणता असे 4 महिने गेले आणि एके दिवशी ता पुन्हा मोठमोठ्यान रडाक लागला. माका ने पण माझ्या मुलाक सोड म्हणत म्हणत ता जमिनीवर कोसळला. ह्यो सगळो प्रकार त्याचे आई वडील, त्याचो नवरो आणि भाव खिडकीतून बघत होते. जसा ता जमिनीवर कोसळला तसा ता थंडगार झाला. त्याचो श्वासोश्वास बंद पडलो. शारदाच्या नवऱ्यान पटकन दरवाजा उघडल्यान आणि तो खोलीत गेलो. शारदाक आपल्या मांडीवर घेतल्यान आणि तो म्हणाक लागलो, शारदा उठ गो, उठ, तुका असा जाऊन कसा चलात, आपलो पोरगो तुझी वाट बघता, उठ गो शारदा उठ. आणि तो पण रडाक लागलो. मित्रांनो, अमोल म्हणालो, शारदाच्या जाण्यान आमका सगळ्यांकाच दुःख झाला होता, कारण आमच्या घरासमोर 2 वर्षापूर्वी त्याचा लग्न थाटामाटात झाला होता. त्या सगळा चित्र अमोलच्या डोळ्यासमोर उभ्या राहिला होता. तेव्हा मी त्याच्या डोळ्यात बघितलं तर त्याच्या डोळ्याचे कडा अश्रूने पाणावले होते आणि तिचं ही गोष्ट सांगताना शेवटी शेवटी आवाज पण जड झाला होतो. मित्रांनो, ही गोष्ट जर तुमका आवडली असात तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि हां, कोकणातील भयकथा या चॅनलला सबस्क्राईब करूक मात्र विसरा नकात. आणि पुढे तुमका पुन्हा एकदा अशीच भयानक सत्यकथा अनुभव मिळणार असा. आज पुरते मी तुमची या ठिकाणी रजा घेते. धन्यवाद.